ज्ञानेश्वरी हा एक केवळ ग्रंथ नाहीये, तर ती एक अनुभूती आहे, ज्यात शब्दातून वाहणारी भक्ती आणि माऊलींच्या अंतःकरणातून उमटलेलं आत्मज्ञान आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे गीतेचा जिवंत अर्थ, जो आपल्या हृदयाशी संवाद साधतो. तो एक अनुभव आहे ज्ञानाचा, भक्तीचा, आत्मबोधाचा. संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या शब्दांमध्ये भक्ती ओतली आणि जेव्हा जेव्हा आपण ज्ञानेश्वरी वाचतो त्या प्रत्येक वेळी आपल्याला हे जाणवतं. आज आपण आपल्या चॅनलवर एक नवीन आध्यात्मिक प्रवास सुरू करतोय, ज्ञानेश्वरी समजून घेण्याचा प्रवास. ही सिरीज मी एक वाचक, एक जिज्ञासू म्हणून सुरू करते. ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ ज्यात भगवद्गीतेचा अतुलनीय अर्थ ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या शब्दात उलगडून दिला, तो मी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. मी कोणी मोठी पंडित नाही किंवा अभ्यासक नाहीये. मी जे वाचलं त्यातून मला जे जाणवलं, मला जे भावलं ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हा अध्याय म्हणजे युद्धाच्या ऐन तोंडावर असलेल्या वीराचं अंतरंग. अर्जुन अतिशय पराक्रमी योद्धा, पण युद्धाच्या क्षणी मात्र त्याचं मनोबल खचतं. अनेक प्रश्न, दुःख, शंका यांनी तो गांगरून जातो. आपल्यातलाही अर्जुन असाच असतो ना. कधी कधी ऐन निर्णयाच्या क्षणी आपण हतबल होतो, आपलं मन अस्थिर होतं आणि आपण मागे हटतो, आपण निर्णय घेऊ शकत नाही अशा वेळी. या अध्यायात अर्जुन श्रीकृष्णांना प्रश्न विचारतायत की मी माझ्या आप्तजनांना कसं मारू, मी त्यांच्याशी कसं युद्ध करू. त्याचा हा विषाद, त्यातूनच उगम होतोय आत्मज्ञानाचा. कृष्णांचं मार्गदर्शन आणि ज्ञानेश्वर माऊलींचं भाष्य हेच आपल्याला आजच्या या भागात अनुभवायचंय. चला तर मग बुद्धीची देवता म्हणजेच गणरायाला वंदन करूया आणि उघडूया ज्ञानेश्वरीचं पहिलं पान. अर्जुनाच्या विषादापासून आत्मबोधापर्यंतच्या प्रवासाची सुरुवात करूया.
धृतराष्ट्र म्हणजे कौरवांचे वडील. संजयला दिव्यदृष्टी असल्याने कुरुक्षेत्रावर काय चाललंय हे तो धृतराष्ट्राला सांगत होता. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, या युद्धात अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत होते ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण. दोन्ही पक्षात शंखनाद झाला आणि त्यानंतर अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला की हे अच्युता, हे श्रीकृष्णा, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा कर. श्रीकृष्णांनी त्याप्रमाणे केल्यावर अर्जुन संपूर्ण सैन्यदल अगदी उत्सुकतेने पाहू लागला. आता त्याला त्याचे सगळे भाऊबंद दिसतायत. एकीकडे गुरु द्रोणाचार्य ज्यांनी त्याला धनुर्विद्या शिकवली, एकीकडे भीष्म पितामह ज्यांच्याबद्दल मनात प्रचंड आदर आहे, आणि आणखीनही अनेक आप्तस्वकीय त्याला दिसले. त्याचा युद्धाचा सगळा उत्साहच एकाएकी गळून पडला. अचानकच करुणेने त्याचं हृदय व्याकुळ झालं. तो श्रीकृष्णांना म्हणाला की हे कृष्णा, युद्धाकरता एकत्र जमलेल्या स्वजनांना पाहून माझी गात्रे शिथिल होत आहे, माझ्या शरीराला कंप फुटत आहे.
माझी बुद्धी आणि मन स्थिर होत नाहीये. हातातून गांडीव गळून पडत आहे. या प्रसंगी अर्जुनाला मोहाने घेरलंय आणि हे सगळं संजय धृतराष्ट्राला सांगतायत. अर्जुन श्रीकृष्णांना प्रश्न करतोय की या युद्धात स्वजनांना मारून मला काय प्राप्त होईल? माझ्या हातून पाप घडतंय हे मला दिसतंय, तरी मी ते पाप कसं करू? मी कसं माझ्या आप्तजनांशी लढू? मला राज्याची इच्छा नाही, विजयाची नाही, सुखाचीही नाही. त्यांना मारून मला मिळालेल्या विजयाचं मी काय करू? तो सुखोपभोग काय उपयोगाचा? सर्व आप्त त्यांना मारून नंतर आम्ही जगलो तरी काय उपयोग? माझे गुरु, माझे पितृतुल्य स्वजन यांच्यासोबत लढण्याची, त्यांना ठार मारण्याची माझी इच्छा नाही. ज्याप्रमाणे लाकडाने लाकूड घासले असता तेथे एक अग्नी उत्पन्न होतो आणि तो भडकला की सर्व लाकडांना जाळून टाकतो, त्याप्रमाणे कुळामधील मत्सराने एकमेकांनी एकमेकांचा वध केला तर त्या भयंकर महादोषाने कुळच नाशाला पावेल, कुळामध्ये अधर्म माजेल. अर्जुनाच्या मनाची ही द्विधा अवस्था पाहून देखील श्रीकृष्ण शांत होते. अर्जुनाचे प्रश्न संपत नव्हते, त्याचं मन खूप बेचैन होतं, पण श्रीकृष्ण तरीही अगदी शांत होते. अर्जुनाला हे सगळं असह्य होत होतं आणि हे सगळे विचार त्याला स्वस्थ बसू देत नव्हते. तो रथातून खाली उतरला. युद्धभूमीतल्या रथाप्रमाणेच भगवान श्रीकृष्ण हे मनाच्या रथाचे देखील श्रेष्ठ सारथी आहेत. अर्जुनाच्या मनातल्या गोंधळात ते स्पष्टता निर्माण करतात, त्याच्या शंकांना उत्तरं देतात आणि दुःखात गढलेल्या मनाला धैर्याची नवी दिशा देतात. आपण पुढच्या भागांमध्ये हेच पाहणार आहोत की कसा होतो ज्ञानाचा तो तेजस्वी संवाद आणि कशी उलगडते ज्ञानेश्वरी, अंतःकरणाला स्पर्श करणारी.
अर्जुनाचं मन प्रचंड गोंधळलेलं होतं. त्याच्यासमोर युद्ध होतं, पण ते युद्ध सुरू होण्याआधीच त्याच्या आतमध्येच खूप मोठा संघर्ष चालू होता. आपणही कधीतरी अशाच एखाद्या कुरुक्षेत्रात अडकतो, जेव्हा बाहेरचे प्रश्न भले कितीही छोटे असो, पण आतला गोंधळ मात्र प्रचंड मोठा असतो. अशा निर्णायक क्षणीच आपण डगमगतो. त्यावेळी हवं असतं कोणीतरी आपल्या मनाचा रथ हाकावा, विचारांच्या वावटळीतून एक नाजूक पण ठाम असा आवाज यावा. आणि अशाच वेळी गरज असते ते म्हणजे एक स्वच्छ मार्गदर्शन मिळण्याची, एक आधार मिळण्याची, आणि तो आधार म्हणजेच श्रीकृष्णांची भगवद्गीता आणि त्याचं अपार भावपूर्ण रूप म्हणजे ज्ञानेश्वरी. पुढच्या भागात आपण हेच बघणार आहोत की कशा प्रकारे अर्जुनाच्या प्रश्नांना श्रीकृष्ण उत्तर देत आहेत, त्याचं मनोबल कसं वाढवतायत आणि माऊली कशा प्रकारे ह्या संवादाला एक हळूवार पण प्रभावी अर्थ देत आहेत. चला तर मग पुढच्या भागात भेटूया नवीन अध्यायासह. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.